हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आता सकाळ सकाळच्या 7:15 वाजल्यात आणि मी चाललो आहे तानाजीला आणायला दौंडला, कारण तानाजी गेला होता हैदराबादला आणि आता तो मुंबईला चालला होता. पण त्याला म्हटलं 2 दिवस इथं थांबून जा, कारण आपलं जे लास्ट टाइम आपण कोकणात गेलो होतो तिथं गाण्याचं शूटिंग काय कंप्लीट झालं नव्हतं, आपल्या मोबाईलला प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळं गाणं काय कंप्लीट झालं नाही आपलं. ते तुम्हाला सांगितलेलं पूजाचं माझं गाणं, मग ते गाणं उद्या शूटिंग करायचं राहिलेलं. आणि आता रात्री पाऊस झाला ना, आता पण पावसाचं वातावरण, पाऊस पण झालाय बघा, गाडी पण टिपटिप वगैरे पडले. तर चला दौंडला चाललो होतो, तोपर्यंत आई मला इथं मध्येच दिसली व्यायाम करताना. हे बघा आरतीचे मोबाईल, हे काय करते आय, काय करते का ती तिथं? असला कसला का पैलवानी व्यायाम कसला करते व्यायाम? बरं आहे गाड्या आईचा सकाळ सकाळ व्यायाम. तर चला सकाळ सकाळ जाऊन तानाजीला घेऊन येऊ दौंडवर ना.
हॅपी दिवाळी भाऊ.
हॅपी दिवाळी बाबा. भाया तू आया?
आया, मैं आ गया बहुत जल्दी आ गया.
और पिकू तू भी आई. चला फायनली घेतलेला आहे तानाजीला. आणि पाऊस तिकडे पाऊस आहे का?
भरपूर. काल तर आहे ना हैदराबादला इतका पाऊस होता ना,
हैदराबादला पडला पाऊस.
अच्छा,
जाम पाऊस होता,
आम्ही निघायच्या टायमावरच भरपूर.
एवढा पाऊस?
खूपच पाऊस होता.
देवा रे देवा. ते कोणी काय खाल्लंय?
काकाला हॅपी दिवाळी कर.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
चला बसा सकाळ सकाळ. चलो ओके. पिकू कुकू कुकू कुठे?
खूप बघितलं ना,
इथं कुकू आहे. वय आईला आभाळ काय बाबा, या पावसाची भानगड आहे काय? पाऊस आता येतोय का काय? हा
काय गॅरंटी नाही, येईल पण.
हा ना.
हो, बघूनच असं वाटतं येणार सारखं.
अरे ताना, हे आभाळ आहे का काय रे? कसलं दिसतोय आभाळ. अरे बापरे, पाऊस येईल का पाऊस?
येणार येणार, 100% येणार.
अरे बापरे. फायनली बारामतीमध्ये पोचलो आम्ही. गप्पा टप्पा मारत मारत पोचलो. चला आता थोडस आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन आपण बघूया उद्याचा प्लॅन. उद्या आपल्याला गाण्याचं शूट करायचं आहे. पिहू, कोण आलंय आपल्या घरी बाबू? हे बघ पिकू आली. पिकू हॅलो कर तिला, हॅलो कर, हॅलो कर. तिकडे कुठं हॅलो? तिकडे तिकडे ते बघ किती खुश झाले ताना. ते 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 बघ ना किती खुश झाले.
हा, हे बघ ना, हे बघ ना. ए अरे गप नाही, अरे पिकू आले, हिला बघ ना.
जा.
हा?
हाय कर, हाय कर.
अरे गप नाही यार तू, ही तर हे बघ ना. तुला आता ना Piku, meet your brother. Pihu, meet your sister.
Hi कर.
हाय कर, हाय, हॅलो, हॅलो. अरे काय तुम्ही असं बघताय? अय अय पिवड्या, पिवड्या, कोण आले? पुड्या.
हो, आरामात आलो आम्ही. बोलत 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 बोलत. विमानतळावर.
हा, वा वा वा, छान. खेळा खेळा खेळा. पिकू खुश झाली थोडीशी.
पूजा, पूजा, तू काय म्हणत होती दूध कमी येते या?
वहिनी.
मी म्हणलं बापा तू बापा.
नीट बस, नीट बस.
पिकू, तुला कुठं इकू?
नाही कुठे इकायची नाही इकायची.
पिकू, तुला खायचा चिकू? चिकू खायचा?
आत्तू आत्तू घे.
तर चला मित्रांनो, आता काय करायचं, आपल्याला जायचं आहे बाहेर जेवण करायला. तानाला एक मस्तपैकी गावाकडलं असं मटण खायचं होतं. मटण ढवारा स्पेशल आपल्या बारामतीमध्ये सगळीकडे फेमस आहे, ते म्हणजे तुळजाई हॉटेल, भवानी नगरपाशी आहे. तर चला मी तुम्हाला सांगतो कुठे आहे. आपल्या मित्राचंच आहे, गणेशचं. कसं वाटतंय पोरांचे कपडे बदलताना?
मस्त, भारी. हीच खरी जिंदगी आहे बघा.
पूजा, आवर. पिवड्याला घ्यायचंय का?
तिला विचारा यायचंय का?
तुला यायचंय का? यायचंय? मग चल की आवर. कृष्णा, तुला यायचंय का? नाही ना? यायचंय का नाही? नाही ना? हा, ठीक आहे मग. हे तुला यायचंय का मग? हा, मग चल आवर. कुठं नाही, इथंच. ओमा लागलो हायवेला. फायनली पोचलोय हॉटेलमध्ये आणि आलाय बघा आमचा मित्र गणेश.
चला की.
कसा आहे गणेश?
बरं आहे सर, तुमचीच वाट बघत होतो.
ठीक आहे, आले ते फॅमिली.
चला.
चला रे. हॉटेल तुळजाई ढवारा स्पेशल, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि इथं बघा, आपण याची ॲड पण केली ते. आणि ही आहे आमच्या गणाची टपरी, तुळजाई पान शॉप.
पान
अरे वा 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 वा, पान बिन मस्त हा.
फ्रीज मध्ये हा.
जेवण झालं की माणसाला पान द्यायचंच हा.
मग काय द्यावंच लागतं ना.
विकत का तसंच बरं?
नाही नाही, विकत.
<laughs> किती रुपयाला एक पान आहे?
पान द्यावंच लागतं 15.
अरे वा, चांगलं की, मस्त पान आहे.
हम्म.
जेवण झाल्यावर खातो हा.
थंड फ्रीज मध्ये ठेवायचं.
हा, ठेव ठेव ठेव, मस्त बाई पान.
बनवतो घ्यायचं.
तीन आलं ना? सर.
काय माहिती कस्टमर.
लय जबरदस्त. हा, कस्टमर होतो. लय जबरदस्त व्हिडिओ निघाला असता.
होय. फायनली आम्ही जेवण करायला बसलोय. आणि ताना, कशी क्वालिटी?
मस्त, एक नंबर क्वालिटी, भारी आहे, मस्त मटण.
तर हे बघा मटणाची क्वालिटी. आणि स्पेशल म्हणजे आपल्या आईसाहेब मसाल्याचं हे मटण बनवलेलं आहे, त्यामुळे तर काय खतरनाकच असणार आहे.
झाली जाहिरात.
<laughs>
मग काय, दोन्ही जाहिरात झाली ना डबल.
मग काय खतरनाक आहे.
खरंच क्वालिटी बघा सर.
तर ह्याचा ही
तिथं आई साहेब मसाला तोच मसाला आहे बरं का, आपलाच मसाला आहे आई साहेब.
हा आहे का?
हां, त्याचाच.
होय. हे किती रुपयाला ताट आहे?
ही 350 स्पेशल ताट आहे ना.
350. स्पेशल आहे का?
हां, नॉर्मल 250 रुपये.
नॉर्मल किती पण जावा रसान भाकर.
हां, फुल अनलिमिटेड, किती जावा 250 रुपये पाहिजे.
अरे बाप, अनलिमिटेड. ओकेच. पत्ता सांग की एकदा. पत्ता सांग आपला.
पत्ता बारामती, इंदापूर रोड, बेलवाडी, कुणाल पेट्रोल पंपा शेजारी,
हा, व्हेरी गुड. या जेवायला हॉटेल तुळजाई.
हॉटेल तुळजाई. हॉटेल तुळजाई.
चला जेवण वगैरे झालंय मित्रांनो मस्तपैकी. आणि गणाने आपल्यासाठी पान आणले. कट करतो तिथंच काय नाही. अरे असं
ती हे गुलकंद आहे सर. कसं वाटलं सर पान तुळजाई पान शॉपचं?
तुळजाई हॉटेलचं तुळजाई पान शॉप एकदम मटणासारखं, हे पण क्वालिटीचं मस्त आहे. थंडगार पान आहे, फ्रीज मध्ये ठेवलं होतं तासभर.
घ्या की, शूट चालू केलंय राव. आहे का आज तर गेल्यावर कशी कस्टमर येईल.
<laughs> हो पूजा, पान खाते काय बघू?
ए थांब थांब, हे बघ इथं आहे. धर.